तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. Satara मध्ये सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नायगावात पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन केलंय. यावेळी छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांचीही उपस्थिती होती. Satara मध्ये सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस नायगावात दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन केलेलं असून यावेळी छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे हे सुद्धा उपस्थित होते. तर Satara मध्ये शासकीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यापूर्वी हा दौरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पार पडतोय. जयंतीनिमित्त मुख्यमंत्री फडणवीस नायगावात आता दाखल झालेत. सुजित आंबेकर या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. सुजित,
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्रात जवळजवळ निम्म्याहून अख्खं मंत्रिमंडळ इथं आता नायगावमध्ये उपस्थित आहे. मी आता मुख्यमंत्र्यांचे एक कार्यक्रम चालू आहे नायगावमधल्या एका ऑडिटोरियममध्ये. छगन भुजबळ स्वतः मुख्यमंत्र्यांच्या उजव्या बाजूला बसलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की भुजबळ आमच्या समवेत आहेतच. स्पष्ट करून NDTVला विशेष करून आपल्याला त्यांनी उल्लेख केला की भुजबळ आमच्या समवेत आहेत. याचा अर्थ खूप काही सांगून जातोय. आताही नायगावमधल्या सगळ्या या कार्यक्रमामध्ये छगन भुजबळांना प्रचंड मान सन्मान दिला जात आहे. त्यामुळे एकंदर जर पाहिलं तर भुजबळांची राजकीय वाटचाल ही भारतीय जनता पार्टीकडे जात आहे असं म्हणावं लागेल. आताची सर्वात महत्वाची बातमी हीच आहे.
निश्चित.
नक्कीच.
या सगळ्या संदर्भात इतर काही राजकीय प्रतिक्रिया समोर आलेली आहे का? माध्यमांसमोर कार्यक्रमाच्या आधी कोणती प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे?
अजूनपर्यंत इतर काही नेत्यांनी कुठलीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाहीये. अजितदादा गटाचे काही जे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे ते इथं उपस्थित आहेत, मात्र त्यांनी या बाबतीत कुठलीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी छगन भुजबळांना आपल्या गाडीतनं उठून इथं कार्यक्रमापर्यंत आणलेलं आहे, त्यामुळं हे एक मोठं संकेतच फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत, असंच इथे एकंदर सगळी चर्चा आहे.
निश्चित, त्यांनी गाडीतनं सुद्धा एकत्र प्रवास केला आणि त्यानंतर आता या कार्यक्रमात बोलत असताना हे महत्वाचं विधान सुजित म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.